नमस्कार, मी गुरुवर्य जीवन देशमुख, अकोला. आजकाल परीक्षेचे दिवस चालू आहेत आणि विद्यार्थी तणावामध्ये आहे. काही तणाव घेऊ नका, फक्त एकच काम करा. जशी जशी परीक्षा जवळ येते तसं तसं अभ्यास भरपूर प्रमाणात करा आणि जेव्हा पेपर येते पूर्ण पेपर वाचून घ्या. जे आपल्याला येते ते सोडवत जायचं, अर्ध्याच्या वर ते पेपर सुटते आणि तुमचा जो तणाव आहे तो निघून जाते. काय होते, परीक्षेला भीती निर्माण होते, भीती बुद्धीला खाऊन टाकते, तुम्हाला तिथं काही आठवत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, स्मरणशक्ती अगर वाढवायची आहे तर सूर्याला तुम्ही पाणी द्या. पण पंधरा दिवसात सूर्य छोट्या रूपात, बिंदूच्या रूपात त्या पाण्यामध्ये तुम्हाला दिसतो. कॉटवर बसू नका, पाय कमजोर होऊन दुपारच्या झोपा येतात. There are two part of mind. When you will see the east, this part will automatically come to north. North is magnetic north. दिवसा पूर्वेला रात्री उत्तरेला तोंड असलं विद्यार्थ्याचं तर पस्तीस टक्के अभ्यासामध्ये फरक पडते. होमवर्क हे रेग्युलर पाहिजे. एकाग्र चित्त लागत नाही, मानसिकदृष्ट्या समाधान नाही, बार बार लक्ष बाहेर पडते, धरून बांधून मनाला आणा लागते, बाबा अभ्यास कर, आईवडील सांगतात अभ्यास कर. कलरचा जीवनावर खूप मोठा परिणाम होते. एक डार्क ब्लू कलरचे फुलं आपल्या रूममध्ये ठेवा, अभ्यासात मन लागून जाईल. पिवळ्या रंगाचे आणि लाल रंगाचे डिसिजन घ्यायचे फुलं असतात. बदाम, खडीसाखर, सोप हे कपभर दुधात घ्या. जीवन हे एकदा मिळते, बार बार मिळत नाही. जीवन दिवा आहे, आयुष्य तेल आहे, सत्कर्म त्याची ज्योत आहे, तर शील त्याचा प्रकाश आहे. संस्कारमय जीवन जग. विद्यार्थ्यांना मी नेहमी सांगत असतो, अन्नाचा दुष्काळ पडते तर माणसं मरतात आणि संस्काराचा दुष्काळ पडते तर माणुसकीच मरते. आज मनुष्य समाजापासून खूप दूर गेला. मेरे समाज के सही सही हालत मत पूछ, कहाँ कहाँ से आदमी टूटा मत पूछ, सुकून ढूंढता है बेसुमार आंखों में, कहाँ गया वो नूर मत पूछ. कसे दिवस होते की कसे नाही. आणि कृपा करून हात जोडून नम्र विनंती आहे विद्यार्थ्यांना की मोबाईलच्या चार हात लांब राहा. मोबाईल व्यसन खूप जडलेलं आहे. त्याचे एरर्स किती येतात, त्याचे डोळ्यावर किरण किती येतात, त्याच्या डोळ्यावर काय परिणाम होतो, आपल्या कानामध्ये काय परिणाम होतो त्याचा, खिशामध्ये ठेवल्यावर त्याचा काय परिणाम होतो. आणि रात्री झोपताना कमीत कमी दोन फूट मोबाईल दूर पाहिजे. चार्जिंगला लावून झोपू नका, त्याचा स्फोट केव्हाही होऊ शकते. आणि त्या मोबाईलमुळे बुद्धिमत्ता कमी होत चालली. त्या मोबाईलचा खूप लाड चालला, एवढा लाड झाला, एवढा लाड चालला त्या मोबाईलचा की ते बगर मायबापाचं लेकरू झालं. आज लेकराचा एवढा लाड नाही, त्या मोबाईलचा एवढा लाड आहे. जमाना गेला, तो जमाना होता आमचा. सेवा, समर्पण, ममता, करुणा, दया, माया ही आमच्याकडे आमच्या वेळेस होती आहे. पंच्याण्णवपर्यंत जमाना सगळा चांगला होता. पंच्याण्णव नंतर पाश्चात्य संगीत आलं, रफी गेले, मुकेश गेले, किशोर कुमार गेले आणि तुमचे हे धनुर्वाताचे गाणे आले.
आणि त्या सिरियल तर मुलींना नम्र विनंती आहे की त्या सिरियलच्या जवळ बसूच नका. त्या सिरियलमध्ये काहीही पडलेलं नाही आहे. तुमचं जीवन खूप सुंदर आहे, तुम्ही जीवन घडवा. Without experience man cannot be perfect in life. माझ्यावरून सांगतो, मी एवढ्या डिग्र्या घेतल्या, हॉटेलमध्ये काम केलं, गाव माटरगाव, तालुका सेगाव, जिल्हा बुलढाणा. माझी परिस्थिती नव्हती. वडील मॅट्रिकला वारले, छत्रछाया हरवून गेली. मुंबईत हॉटेलमध्ये काम करून मी शिक्षण घेतलं. आज मला ते दिवस आठवतात की बाबा चटके कसे लागतात गरिबीचे. आईवडिलाच्या पुण्याईनं, परमेश्वराच्या कृपानं जन्म भेटते, याचं तुम्ही चीज करा. लिहून ठेवा घरी गेल्यावर, जे नीटचे विद्यार्थी आहेत, नीटची परीक्षा पाच तारखेला लिहून ठेवा तिथे जाऊन M B B S Mumbai, M S U S A, तुम्हाला जे कॉलेज पाहिजे नाव लिहून ठेवा. के एम लिहा, जे जे लिहा, कॉलेज जे पाहिजे ते लिहून ठेवा. बाबांना सांगा. जे इंजिनिअरिंगवाले आहे, इंजिनिअरिंगला विद्यार्थी आहेत त्यांना सांगा, जे डबल ई मी क्वालिफाय होईन, जे डबल ई मेन होईन, I I टीला जाईन, माझा नंबर हमखास लागलेला आहे. बाबाला सांगा, बाबा घाबरू नका, माझं तो कर्तव्य तुम्ही तुमचं केलं, माझं मी मला करू द्या. आता मी हमखास लागणार आहे आणि तुमच्या डोळ्याचे पारणं फेडणार आहे. तुमची जी इच्छा आहे ती मी पूर्ण करणार आहे शिक्षणाची. आमच्या टाईमला कपडेसुद्धा मिळायचे नाही, आता तुमच्या टाईमला सगळं मिळते, याचा करा. मनुष्य मृगजळासारखा धावते. आईवडिलाची दशा सांगतो काय चालू आहे तर, मनुष्य मृगाजळासारखा धावते, पैसा कमावते, तो पैसा शरीर दुरुस्त करायला लावते, वर्तमान काळात जगते, भविष्याची चिंता होत करते. सुखाचे दिवस येतात, त्याचं शरीर साथ देत नाही. कधी पहा तुम्ही सुख आणि वय याचं केव्हाच जमलं नाही माणसाच्या आयुष्यात. जेव्हा अपाळ कष्ट करून तो सुखाला घरी घेऊन येतो, ते इकडे वय राग राग निघून जाते, म्हणजे तुमचं वय होऊन जाते, तेव्हा सुख तुमच्या पदरी पडते. आणि वय वाढत गेलं तर सुख दूर दूर पडत जाते, त्याला तुम्हाला धरावंच लागते. म्हणून हा मनुष्य प्राणी हा दुखी झालेला आहे. भौतिक सुखाच्या मागे लाग, प्राप्त परिस्थितीत आनंद मान्य करा आणि हे बिल्डिंग चांगले ठेवा, शरीर बिल्डिंग चांगली ठेवा, हजारो बिल्डिंगा बांधसा, नाही तर काहीही उपयोग नाही जीवनात येणं आणि जाण्याचा. विद्यार्थ्यांना कधी नदी किनारी जाव, वारा उधाण आलं की गवत झोपते. नम्रता आणि लवचिकपणा याचं जीवनात खूप मोठा फरक आहे. गवत काय शिकवते तुम्हाला की वारा उधाण आलं की ते झोपून जाते. नम्रता आणि लवचिकपणा, धैर्य आणि हिंमत. एखाद्या शेतात जा, सूर्यफूल डोलून राहिलं, जसं जसं सूर्य जाते सूर्यफूल फिरते. धैर्य आणि हिंमत त्याच्यापासून शिका, सूर्यफुलापासून. किडे माकोडे त्याला तोडतात खालून, शेतात किडे माकोडे असतातच आहे, तरी ते फुल हसत राहते आहे. माणसानं नेहमी हसत राहावं. हसल्यानं तीन मिनिट आयुष्य वाढते, हसल्यानं तीन मिनिट आयुष्य वाढते, टेन्शननं दीड मिनिट कमी होते, रडल्यानं मन हलकं होते. असं दोन निघतात, एक सुखाचा आणि एक दुःखाचा. रडणं हे औषध आहे. आमच्या टाईमला आम्ही रडत होतो, आमची प्रकृती चांगली राहिलेली आहे. माझं वय त्र्याहत्तर आहे.
तरी मी आनंदी राहतो. शाळा कॉलेजला लेक्चर असते, पोलीस विभागाला तणावमुक्त हसत खेळत जीवन असते. प्रवचन करतो चतुर्मासावर, चार महिन्याची माहिती सांगतो, काय खावं आणि काय खाऊ नाही येतं, ऋषीमुनी कसे जगले पाच पाच दहा दहा हजार वर्ष. वाचन करा, वाचनाचं ग्रामगीता वाचा. क्रांतीसूर्य ज्योतिबा फुलेचं उदाहरण घ्या. विद्येची दुसरी देवता सावित्रीबाई फुले नसती तर मुली शाळेत आल्या नसत्या. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची घटना वाचा. विवेकानंदाचे पुस्तकं वाचा. विवेकानंदांना तर एक वाक्य सुंदर दिलेलं आहे विद्यार्थ्यांना, everything is within you, you can do anything and everything, believe and that but don't believe that you are weak, stand up and express the divinity within you. उठ, कामाला लाग, लात मार, तिथं पाणी काढ, तुझ्या अंगात पावर आहे, तू काही कमी नाही आहे. पुस्तकं वाचत नाही, पुस्तकं वाचल्याशिवाय ज्ञान येणार नाही. आणि पुन्हा एक वेळ रिपीट करतो की रात्री लवकर झोपा. Rest is most useful after hard work. सहा तास ते सात तास मेंदूला झोप पाहिजे, तरच तुमचा मेंदू चालते, नाही तर चालत नाही. रात्री दोन आणि तीन वाजेपर्यंत जर मोबाईल खेळत राहिले तर काही उपयोग नाही आहे. त्या मोबाईलचं उदाहरण देतो, एक दुसऱ्याच्याच घरात घुसला व्हॉट्सअपच्या नांदात, त्या बाईने त्याला पाणी आणून दिलं सिरियलच्या नांदात. तेवढ्यात त्या बाईचा नवरा आला दरवाजात आणि म्हणतो सॉरी, तोही वापस गेला फेसबुकच्या नांदात. काय चालू आहे, माइंड केवढा आहे, ब्रेन केवढा आहे, तो छोटासा ब्रेन आहे, त्यात तुम्ही काय काय ठेवसाल आहे. मनुष्य खूप कष्टवान आहे, कष्ट केल्याशिवाय पैसे मिळत नाही आहे. त्याचा आयुष्याचा एक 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 दिवस चालला. तो दिवस जर आपल्याला राखीव ठेवायचा आहे आणि मुलाबाळांचा जर संसार पाहायचा आहे, सुखी नाताला झोका द्यापर्यंत राहायचा आहे, तर कृपा करून व्यसनाधीनताही करू नका. संतती संपत्ती आहे, संपत्ती विनाशकारी आहे. काही त्या पैशाच्या नांदी पेटू नका. मुलांना घडवा, ते चांगले राहिले, चांगले वागले, चांगले निघाले, तुमचं आयुष्य चांगलं झालं, नाही तर काही उपयोग नाही आहे. बारा ज्योतिर्लिंग मंदिरमध्ये माझं काउन्सिलिंग असते, चौदा वर्ष झाले त्या भोलेनाथची सेवा आहे. माझ्याकडे पुष्कळ केसेस येतात, तणावमुक्तही येतात, तणावात जास्त येतात, व्यसनाधीनच्याही असतात. व्यसनाधीनकडे काही पडलेलं नाही आहे. व्यसन तर बिलकुल करू नका. त्याच्यावरही आम्ही उपाय सांगत असतो मंदिरात आलेल्यांना. फक्त तणावमुक्त हसत खेळत जीवन जगा. एक मुलगा दिवसातून चारशे वेळा हसते, तो फोटोग्राफर म्हणते स्माईल प्लीज. एक सेकंद जर हसलं तर चेहऱ्याचा फोटो कसा येते आहे, तर आयुष्यभर हसलं तर काय वाईट आहे. हसल्यानं तीन मिनिट आयुष्य वाढते, टेन्शननं दीड मिनिट कमी होते, रडल्यानं मन हलकं होते. मी नेहमी म्हणतो, हर जज्बात को जुबान नहीं मिलती, हर आरज़ू को दुआ नहीं मिलती, मुस्कान बनाए रखो तो दुनिया है साथ, वरना आंसू को भी आंखों में पनाह नहीं मिलती. तेही थांबत नाही, अश्रू थांबत नाही, वेळ थांबत नाही, काळ थांबत नाही. शेजारी म्हणत नाही थांबा हो, पुढच्या महिन्यात आपण सोबतच दोघं जण मरू.
तुमको आगे बढ़ना है तो बहता पानी बन जाओ, ठहरा पानी ढक जाता एक दिन अपने काई से, बचकर रहना इस दुनिया के लोगों के परछाई से, इस दुनिया के लोग बना देते हैं पर्वत राई से, सबसे कहते फिरते थे हम मोती लेकर लौटेंगे, मिट्टी लेकर लौटे हम सागर के गहराई से. फूल जो तुमने फेंक दिए दरिया में उनकी मत पूछो, पत्थर भी थर थर कांप रहे सागर के अंगड़ाई से. इससे बुरा वक्त क्या गुजरेगा इंसानों पर, नेक काम करने वाले भी डरते हैं रुसवाई से, बचकर रहना इस दुनिया के लोगों के परछाई से, इस दुनिया के लोग बना देते हैं पर्वत राई से, तुमको आगे बढ़ना है तो बहता पानी बन जाओ, ठहरा पानी ढक जाता एक दिन अपने काई से. आणि तिसरी गोष्ट सांगतो, discipline must have self control to hold guru's element. शिस्त हे सुखाचं साधन आहे. एक उदाहरण देतो मी. माझं प्रवचन चालू होतं, एका बाईने एका मुलाला आणलं, योग्याक त्याचं नाव बंड्यास निघालं. तो काहीच करत नाहीये, लहानपणापासून नुसता अंगठा चोखतो. त्या बाईनं मला सांगितलं की गुरुजी यावर काहीतरी उपाय सांगा, हा अंगठा नेहमी चोखते. म्हटलं बाबा तुम्ही काय करतोय, हा तोंडात अंगठा घालते, तुम्ही काय करता यावर, तुम्ही काय उपाय केला? ते म्हणे आम्ही याला चटके लावतो, याला तिखट लावतो, ते पोरगं तिखटही खाते. आता म्हणे आम्ही लग्नात गेलो, सगळे याचे फोटो अंगठ्याचे झाले. याच्या पप्पाला राग आला, याच्या पप्पानं याला मारलं आणि दोन्हीच्या दोन्ही हात खिडकीला बांधून टाकले. त्या पोट्ट्यानं पायाचं बोट चोखणं चालू केलं, तरी आपली आदत सोडायला तयार नाही. त्याच्यावर उपाय काय सांगणार आहे तुम्ही सांगा. एकच उपाय सांगितला की बाई याला ढिली चड्डी शिव खाली घसरणारी, दोन्ही हातानं दिवसभर धरून ठेवणार तर त्याची आदत जाईल. आता काय सांगणार, दुसरा उपाय सांगा. आता त्याच्यानंतर एक महिन्यानं फोन आला की गुरुजी त्याची आदत गेली, तो दिवसभर चड्डी धरून राहायचा. म्हटलं लेकराची जात हात गळून येणार, चड्डी घटकर शाळा उघडल्या, सहा वर्षात आला तर शाळेत टाक. शाळेत टाकलं, दोन तीन महिन्यांना फोन आला, गुरुजी तुम्ही सांगितलं चड्डी घट करा, घट केली, शाळेत मी नेत होती, तो एकटाच जाते, प्रेझेंटी चांगली आणि तिसरा नंबरही आणला. म्हटलं तुमची आदत गेली आणि त्याची आदत होती, पुढे ऐका म्हणे प्रेझेंटी चांगली आहे, अभ्यास करतो, तिसरा नंबरही आणला. पण जेव्हा जेव्हा त्याचे सर म्हणतात क्लासमध्ये बंड्या उभा राह, उभा तर राहतो पण कंबरला हात लावतो, कारण ती आदत गेली अंगठ्याची आणि चड्डी पकडायची आदत लागली. म्हणून सांगतो की शिस्त हे सुद्धा साधन आहे. तुमच्या बोलण्यातून, चालण्यातून, वागण्यातून, संभाषणातून, बॉडी लँग्वेजमधून तुम्ही कोण आहे या तुमच्या व्यक्तिमत्वाची छाप पडते. गांधीजीला कोणतं व्यक्तिमत्व होतं? महात्मा गांधी होते ते. एक दोन पंचे होते, एक नेसायचे, एक अंगावर घ्यायचे. व्यक्तिमत्वाची छाप दादा कोंडकेनं कमी शिकलेलं दादा कोंडकेनं नऊच्या नऊ पिक्चर गोल्डन जुबिली बनवले. लता मंगेशकरनं आपल्या व्यक्तिमत्वाची छाप गाण्यामधून सांगितली. सचिन तेंडुलकरनं बॅटमधून व्यक्तिमत्व आपलं घडवलं. किती उदाहरणं असे देता येतील तुम्हाला. कोणी सुखी नाहीये. आपल्यापेक्षा जो दुखी आहे त्याची तुलना करा. पहा तुम्ही खाली कसे कसे ज्याला पाय नाही ते जगून राहिले.
कोणीच सुखी नाही आहे जगामध्ये. सुखाची व्याख्या तरी काय? मानलं तर सुख आहे, नाही तर पूर्ण दुःखच दुःख आहे. काय झालं मानवाचं माहिती आहे? का झालं मनुष्य दुःखी का झाला? भौतिक सुखाच्या मागे लागून, सुखाच्या मागे लागूनच दुःखी झाला. दारात गाडी आल्यावर चालणं विसरलो, घरात टीव्ही आल्यावर बोलणं विसरलो, रोडवर डांबर आल्यावर मातीचा वास विसरलो, एसीत बसून आंब्याचा गारवा विसरलो, बँकेचे खाते सांभाळताना पैशाची किंमत विसरलो, फास्ट फूडच्या जमान्यात तृप्तीचा ढेकर विसरलो, बरबटलेलं सौंदर्य पाहून खरं लावण्य विसरलो, कृत्रिम फुलाच्या वासानं फुलाचा सुगंध विसरलो, सतत धावताना क्षणभर थांबणं विसरलो, अरे दिवसा सुख जाऊ द्या हो, रात्री सुखानं झोपणंही विसरलो. नभातून सरीचे पळणे कठीण झाले, मी असा गोठलो की रडणे कठीण झाले, जगणे कठीण झाले, मरणे कठीण झाले, वस्तीत माणसाच्या फिरणे कठीण. आता विद्यार्थ्यांनो लक्षात ठेवा, शाळेचे दिवस, अभ्यासाचे दिवस, परीक्षेचे दिवस आहे, अभ्यास करा. मी तुम्हाला काही मुद्रा सांगतो आहे. अगर सर्दी पडसं झालं, उद्या पेपर आहे आणि दवाखाने बंद आहेत, हाताला हात पक्का दाबायचा, डाव्या हाताचा अंगठा वरते काढायचा, तुमच्यात गरमास निर्माण होऊन तुमचं जे सर्दी पडसं आहे त्याला आळा बसते. हातपाय दुखतात, का दुखतात तुमचे हातपाय? हिमोग्लोबिन कमी आहे. तुम्हाला चपचप तेलाच्या भाज्या पाहिजे, साध्या भाज्या तुम्हाला गोड लागत नाही. अगर तुमचं हिमोग्लोबिन कमी आहे तर मेथीची भाजी, पुदिन्याची चटणी, गूळ, शेंगदाणे, बीट्स भरपूर प्रमाणात खा आणि दुसऱ्या नंबरचं बोट दाबा. ही आहे वायुमुद्रा. तुमचे हातपायची ठणक निघून जाईल. अगर तुमचे पाय दुखतात टोंगड्याच्या खाली, क्लासवरून आल्यावर, शाळेतून आल्यावर, माणसाचे सुद्धा दुखतात तर घरी आल्यावर कोमट पाणी करायचं, दोन चार चमचे मीठ टाकायचं, पाय टाकून बसायचं, टाका पंजे केव्हा दुखतील नाही. कान ठणकते, कानात पाणी जाते, बहिरेपणा येते, पस होते, कापसाचे बोळे लावा लागतात. मधातल्या बोटाचं दुसरं कांट दाबत जा हमेशा. याची प्रेस केल्याच्या नंतर कानाशी कनेक्शन आहे. स्थूल शरीर आहे, चढताना उतरताना दम लागते. आम्ही सांगतो दम जेव्हा लागते, बदली आली तर जास्त दम्याची बिमारी होते. काळे तीळ आणि गूळ याचे तुम्ही लाडू घ्या, एकवीस दिवस तुम्ही खा काळे तीळ गुळाचे लाडू, ते दम्याला कमी करून टाकते दमा. चढताना उतरताना दम लागते कारण स्थूल शरीर आहे. अगर तुमचं शरीर कमी करायचं आहे तर चौथ्या नंबरच्या बोटाचं दुसरं कांड दाबा. एक अर्धा ग्लास कोमट पाणी घ्या, चार चमचे गोमूत्र टाका, दोन चमचे सट टाका आणि एक चमचा लिंबूचा रस, चम्मच छोटा आपल्या चहाचा. एका महिन्यात तुमचं कोलेस्ट्रॉल उतरून जाईल. आणि सतत जर तुम्हाला आनंदीच राहायचं आहे तर करंगळीला अंगठा लावत जा, चांगले कपडे घाला, चांगलं संगीत लावा आणि आरशात पाहून चार पाच वेळा हसत जा. नाचणंही शरीराला चांगलं आहे तर हसणंही शरीराला चांगलं आहे. कुठेही नृत्य करा, कुठेही नृत्य असो, लग्न कार्य असो, काही असो, माणसानं नाचायला पाहिजे. काय होते, शरीराचे अवयव पूर्ण हलतात नृत्यामुळे. आणि करंगळीला अंगठा लावा, तुम्ही खुश राहाल. आरसा दिवसा चांगला आहे, रात्री त्या आरशाला पडदे शिवा, त्यात प्रतिबिंब दिसते, आपलं विषारी वायू येते त्यामधून.
शुगरच्या बिमाऱ्या चालल्या. लहान मुलाला शुगर निघून राहिली, पाच किलो कारले आणला, त्यातल्या बिया काढा, जे टरफल साल राहते त्याची पावडर करा आणि अंशापोटी घ्या. नाही तर शुगर जास्त प्रमाणात वाढली असं तुम्हाला वाटतं ते एका टोपल्यामध्ये कारले घ्या, ते पायानं प्रेस करा, तुमची जीभ कडू होते. साखर आणि कारलं याचं केव्हा जमत नाही, पेट्रोल साखर याचं केव्हा जमत नाही, एक दुसऱ्याला ते असे घातक असतात. आणि लवकर उठा आणि लवकर हे करा, प्राणायाम करा. सकाळी उठल्यावर प्राणायाम कशासाठी आम्ही करतो? आमचा सुप्रभात हास्य क्लब आहे आर डी जे महाविद्यालयाला, आम्ही सकाळी दीड तास करतो. प्राणायाम केल्यानं काय होते, शुद्ध हवा असते, ओझोन असते, प्राणवायू असते, तो शरीरात जाते, प्रतिकार शक्ती वाढते, ऊर्जा शक्ती वाढते, इच्छा शक्ती वाढते आणि तुम्ही आशावादी बनता. निराशावादी जीवन काही फायदा नाही. तो शरीरात गेल्याच्या नंतर मस्तकातल्या ज्या शिरा आहे कमजोर, त्या पॉवरफुल बनतात, मुलांची स्मरणशक्ती वाढते. म्हणून असं प्रभू रामचंद्र गुरुकुल आश्रमात जात, श्रीकृष्ण परमात्मा संदीपान ऋषीच्या आश्रमात जात शिकायला. एक कमंडलू टांगलेला असायचे, चार एका तांब्याच्या लोट्यात चार स्फटिक मणी टाकून द्यायचे, चांदीचं एखादं नाणं टाकून द्यायचं, घुंगरू टाकून द्यायचं, स्फटिक तांबत चांदी मिक्स झाल्या त्यातून ऊर्जा धातू येते, त्यातलं पाणी डोळ्याला जिभेला लावा. सगळं आहे जुन्यातलं, मात्र सगळं विसरल्या गेलं. ठीक आहे, मोबाईलचा वापर तुम्ही करा, मी असं म्हणत नाही करत नका, पण चांगलंच पहा, त्याच्यामध्ये नॉलेज घ्या. वाईट कृत्य घडते त्या मोबाईलपासून आणि सतत त्याचा नाद लागते, त्याच्या दूर राहा. मोबाईलच्या दूर तो घातक आहे. एक असं समजा ते दारूसारखं व्यसन आहे, त्याच्या चार हात लांब राहा आणि व्यसनाधींच्याकडे केव्हाच नका करू. पहिले लोक पान खात, चुना लावत, तंबाखू टाकत, जायफळ टाकत, इलायची टाकत आणि पान बंगाईवर बसून पान खात. आता ते पान गेलं आणि त्या पुढ्याच आल्या, खर्यान घोट्याच आला. त्या माणिकचंद विमलशी लग्न केलं, सागर पोरगा झाला, शितार वाजवत गोव्यात चालले. इतक्या पुढे आल्या, इतक्या पुढे आल्या की त्याचे नावही आठवत नाही ना काही नाही. मला पाहिल्याच्या नंतर बिडी भिजवून टाकतात व्यसनाधीनवाले ब बस स्टँडवर, खिशात टाकून देतात बिडीवर. म्हटलं बाबा खिशा जळणार ना, तू ती बिडी काढणं जळणार ना तुझा. त्याच्या ह्याच्यात ला अर्ध्या अर्ध्या बिड्या चार निघाल्या खिशात त्या व्यक्तीच्या. म्हटलं हे कशासाठी? ते म्हणे गुरुजी हे इमर्जन्सी आहे, गावात गेलं दुकान बंद असले हे काढू काढूच पेतो. म्हटलं धूम्रपानम शतगोदानम, एक एक झुरका गंगा स्नानम, ताकळम तुकळम महंत पुण्यम आणि संपूर्ण बिडी कन्यादानम. पूर्ण बिडी केली की असं वाटते त्याला की बुवा कन्यादानच झाल्यासारखं झालं. अरे शरीर जळते. म्हणून सांगतो ही बिल्डिंग चांगली करा, ह्या बिल्डिंग शिवाय काही नाही आहे जीवनाचा अर्थ.
असं कोणी असलं, तणाववालं असलं, काही असलं, तुम्ही मंदिरात या, बारा ज्योतिर्लिंग मंदिरमध्ये आहे किंवा आपल्या इथं जन यात्रा आहे, पेपर आहे तो वाचा, इथं या कार्यालयात हे करा, मी तुम्हाला केव्हाही मदत देईल, मी तुमच्या सेवेला केव्हाही हजर आहे. असं आयोजकांना मला इथं बोलावलं, बोलण्याची संधी दिली, त्यांचा मी आभारी आहे. जनयात्रा जो पेपर आहे, संपादक साहेबांना मला बोलावलं, त्यांचा आभारी आहे. इथं स्टाफ जो आहे तो कोऑपरेटिव्ह नेचरचा आहे. जे काम करणारे कर्मचारी आहे हे बिलकुल मदत करणारे आहे आणि करुण रसानं भरलेलं त्यांचं बोलणं आहे. बोलणं चांगलं आहे, वागणं चांगलं आहे. मला खूप प्रसन्नता वाटली या स्टुडिओला येऊन. माझ्या खूप खूप शुभेच्छा. पेपराचा भरभराट हो, पूर्ण ठिकाणी पेपर जाओ, जनतेला वाचायची संधी मिळो. पेपर वाचा फोडायसाठी असते. शेतकऱ्याचे किती प्रश्न त्यांनी उठून केले जनयात्रा पेपरनं. शेतकऱ्याचाच पेपर आहे असा तुम्ही समजा. हर एक गोष्ट काही घडली की वार्ताहर जातो, ते पेपरात येते म्हणजे येते, निसंकोच येते, कोणाची दबट दपटदाटी नाही, काही नाही, काही नाही आहे. आणि अविनाश बापूचा पेपर आहे. अविनाश बापू मी ओळखतो पहिल्यापासून. एक दोन शब्द बोलतो त्याच्यासाठी. सभी काम उन्होंने शोहरत वाले नहीं किए, ऐसे ही कागजात उन्होंने काले नहीं किए, रात को बुन बुन कर निचोड़ी है रोशनी, गैरों के दिए लेकर उन्होंने उजाले नहीं किए. आणि याची हा जो जगन्नाथाचा रथ रथ आहे यांचा जनयात्राचा, याला सगळ्या कर्मचाऱ्याचे हात लागलेले आहेत. म्हणून त्या कर्मचाऱ्यासाठी बोलतो दोन शब्द. अगर आसमान पे तारे न होते तो ये रात सुहानी न होती, अगर आसमान पे तारे न होते तो ये रात सुहानी न होती, कर्मचारियों की मेहनत दीवानी न होती तो जनयात्रा पेपर की कहानी न होती. पुन्हा धन्यवाद मला बोलावल्याबद्दल. इथं सर्वांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय maharashtra, जय शिवराय.